काय रे विहान, आईला सोडू वाटत नाही?
मायेच्या हळव्या स्पर्शाने खुलते.
तुला कोणी उडवायला सांगितलं मला सांग.
चेष्टा नाही का?
बघा आता आपला सीन काय होता
पण ही सीन
अरे देवा.
नदीच्या काठीशी हले.
तुला लय चेष्टा करू वाटते तुला काय मुलाच्या वरची कामाच्या आपल्या शेजारची शांती.
हा, शेजारची कोण नाही ना? सियाला करमत नाही भांडी घासल्याशिवाय.
तुम्ही दोघं वळखायचं ह्याच्यात काय माझ्या खिशात?
तुझ्या केशात आहे एक कुलेट.
बरोबर बरोबर बरोबर. माझा अग्गा बघा. अग्गा.
लागलं होय. हात पुढं, हात पुढं. तर मम्मी आता शाबू बनवायला सगळ्यांच्या नाश्त्यासाठी. इथं आम्ही आता झाड लावा लागलोय पुढं आपल्या अंगणात, त्यासाठी खोदाय सुरू आहे.
अतुल मामा काय करता? वाव, इथं कोणतं फुल आलंय? कोणतं फुल आलंय की?
चाफा चाफा
चाफाच बघितलंच नाही.
किती भारी आहे. दोन झाडं लावलेले आहेत, हे दोन झाड लावायची होती. मस्त. इकडं चाफ्याचं ते नाही असं सगळं. तर मध्येच गॅप होता जरा झाडांचा, ते भरला आम्ही.
आणि इकडं आम्ही व्हिडिओ तेन करताना बॅकग्राऊंडला आम्हाला ग्रीनरी पाहिजे होती, म्हणजे इकडं ऊन जास्त पडत होतं त्यामुळं.
त्यामुळे आणि कंपाऊंड गॅप पण आहे ना ती. मम्मीने आता जेवण दिलंय आम्हाला. हे बघा कुठं बसले बघा. का ग एवढ्या आत का बसले ड्रॉइंग करायला? ही काय रूम आहे काय? हं? बाहेर ये चल. आता आम्ही चाललोय शेतामध्ये आणि इथं सिया काव खायला आगावपणा करते म्हणून लहान गेला उन्हात बाहेर. बघा हे बघा, हे बघा हिरो बघा बाहेर जाऊन उभा आहे गाणी म्हणून म्हणून. सो आता इथं अतुल काढायला गाडी, पप्पानं सगळं सामान भरले. डिक्की का उठवलं तुम्ही?
ती ठेवलं रे काय
तिवाली ठेवता का पिशवी? तिवाली काय अडकवायची आहे ती?
पाहिजे थांब.
होय काय अडकवायची आहे. इकडं अनन्याचं पण रावडाय सुरू आहे आणि मम्मी यायला लागले आता. सो गाईज आता आम्ही उसाचा रस प्यायला थांबलोय. फार्म हाऊसवर आले, इथं सगळेजण बसले आणि आता पाईप तिकडे लावलेलं जोरात, त्याचं टोपण उडून गेलं तिकडे तुम्ही पाण्याच्या फोर्सनं. मेंढक्या पाहू ना. हो कुठे झालं?
किती भारी फोटो काढायसारखं
डान्स कर, डान्स कर.
हे काळे बिंदे काळे गडदे घालून आले ते वल्लिया हो बेटा ना नदीच्या काठीशी हले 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 तर माझ्या पाठी पाठ. तर गाईज बघा मम्मीच्या हातात मग्गा बघा कसलाय, दाखव का मग्गा. हे बघा भोपळ्याचा मग्गा आणि पाणी द्यायचं सुरू आहे. गावरान पद्धतीने पाणी द्यायचं आहे.
आपलं दे
डीजे. तर गाईज, आता मम्मीने चहा बनवलाय आणि आता आम्ही शूट करत होतो, तर म्हणलं आता पहिला चहा पिऊन घ्या, मग नंतर परत लागू शूटला. सो चला चहा पितो.
आणि या चहा प्यायला.
आरावर तापायला ठेवलंस का?
आराम दूध तापवलं, चहा केला, आता भात लावायचा.
घे.
चला.
ए इथे घे आम्ही जरा कामाच्या टायमाला राजीनामा
हा, आता यायला नव्हता म्हणून मी काम करायला आलो ना.
कसं पॉईंट मारला लगेच.
हे पाणी राहतं जमीन चुकूक होतं काय?
डायलॉग विसरताय तू म्हणून म्हणते. पप्पा ऐका डायलॉग तुम्ही विसरता, आम्ही नाही पप्पा.
मी नाही विसरत ग.
आबा ज्या ठिकाणी आपल्याला मोठेपणा नाही, ज्या ठिकाणी इज्जत, मोठेपणा राहू दे त्यांची भाषा, जिथं आपल्याला इज्जत नाही, जिथं इज्जत नाही मिळत तिथं अजिबात राहायचं नाही. मला तर तुमच्या घरात राहायला लागते की.
असं घ्यायला सीन घ्यायचा, सीन घ्यायचा असं.
अरे देवा.
मी आणते काय?
आता इथं शूट सुरू आहे आणि शूटसाठी आरसा बघा किती अँटिक आहे, खास दुबईवरून मागवलाय.
ही काय वाटणार आहे
हा, कम टू दुबई कभी भी. हे बघा, हे बघा ऍक्शन का ऍक्टिंगच्या नादात विसरायला लागलं आणि हसायला लागलं जोरात जोरात.
लाल जेवण घालायचा का काय?
दोघं पण होय कशी बघतात हिरो हिरोईन.
आँखों की गुस्ताखियां.
गुस्ताखिया ते में हम दोनों घर कैसे जाएंगे, घर वाले अब हमको खुद लेने आएंगे. कुछ भी हो लेकिन मजा आ गया मेरी जान. सोरबदी सोरबदी सोरबदी. आता काय सांगू तुला, 6ला काम सुटलं, चौकात 3 तास थांबलो, शेजारीन काय दिसली नाही. जोरात पहिला काय सांगू तुला,
शांती म्हणायचं का? शांती म्हणायचं ती वेगळं भारी वाटेल.
शांताबाई काय दिसली नाही.
नाही शांती, आपल्या शेजारची शांती.
शेजारींच, हा शेजारची शांती कोण नाही ना, शेजार शांती तिथं तिथं काय हो आमच्या बायकोचं नाव घेत आहे तुम्हाला कसं कळलं आमच्या बायको शांती आहे?
नाही.
इकडे बघ, इकडे बघ.
हा, 1 2 3 स्टार्ट.
आता सगळे
हा, ढोस करा ढोस.
काय चाललंय का तुमचं?
गावला तुम्ही ऍक्टिंग करताना बघितलं आम्ही तुम्हाला.
तुला काय पाया पडायचं म्हणलं का बाबाला बघ आता.
कॉमेडी कुठं काय, पहिला सीन झालाय माझा ऑलरेडी.
नाही पण आता काय सीन आहे आपला?
आता काढत बस अर्धा तास, हे तर निघत नाही.
बघ आता त्याच्या अंगावर आहे. अरे ओढणी अशी काढायची असते का बघ. ये बघ
किती वेळ गेला अतुल, ते मूल रडायला लागले, थांबणार नाही.
बघ की तर का याला नाही चुकतंय काहीतरी उलटच काम.
पप्पा घ्या की जरा, त्याला घ्या की.
तू ठेव अरे आपला सीन राहिला करायचा आणि चेष्टाच करतोय.
केस मागे पाहिजे
तुला कोणी उडवायला सांगितलं मला सांग.
चेष्टा नाही का?
बघ आता आपला सीन काय होता ती काय बास की आता त्यावर ठेव.
पण ही सीन बस बस तेवढं चालते आता. दे आता केस मागे माझ्या एका सीन लय
तुला डबल लय चेष्टा करू वाटते तुला काय मुलाच्या वरची कामाच्या त्याला सगळा मूड जातोय मग विसरते का नाही सगळं
इकडे हा मी इथं अब्दून बसले माहिती काय.
मग. हा.
हा ले ले बाबा, बस्तीवाले बाबा के जय हो दो. तर काय आता शूटची तयारी सुरू आहे बघा. इथं लिपस्टिक लावायचं.
दुसरा अवतार तर काही चांगलं नाही, नुसतं लिपस्टिकच लावली.
तर आता आम्ही इथे शूट घेतो. तर काय इथं अंधारात मस्तपैकी स्वयंपाक सुरू आहे बघा. आता आईला सोडू वाटत नाही, चहा पिऊन झाला. आता ही खडी जरा शेतात पसरल्या, ते आम्ही जरा काढून साईडला ठेवायला लागलो.
येत नाही रे, आपण येत नाही.
जेवणाची वेळ आहे अजून, म्हटलं आता चहा प्यालता काय बसल्या बसल्या करा तर हे करूया.
नाही असं वाकून का करायला?
जेवायला दाल तडका राईस. सो आता आम्ही 10 वाजल्यात बघा, 9:30 वाजल्यात का 10, 10 वाजल्यात आणि आम्ही आता जेवायला बसलोय.
अरे फुल राहू द्या, मी भांडी
हे बघा इथं सगळेजण मम्मी आम्हाला एकेकांना सगळ्यांना वाढायला लागल्या. शेतात आल्यापासून आम्ही घराच्या आत बसलो नाही जेवायला, बाहेरच बसलो आणि कट्टाच एवढा भारी आहे. आता पावसाळ्यात मला वाटते गरज पडणार आहे आत जेवायची. तर गाईज बघा लाईट गेली पूर्णच, नाही सगळेच गेले लाईट, पूर्ण अंधार झाला. आणि ह्यांनी भांडी घासायला बसले आणि लाईट गेली. तिघी जणचं लागलं का. आणि आमचं आता शूट आहे एक. आणि गाईज आता आमचं शूट आहे दीदीचं, माझं, भैया इथं अंधारात आहे. सो शेवट शूट केलं की झालं आजचं डन शूट. अरे वा लाईट गाईज आली बघा, लगेच आली, बरं झालं लाईट. सियाला करमत नाही भांडी घासल्याशिवाय गाईज.
मुलं अंगावर पाणी सांडून गार लागते.
वल्ल करू नको सिया कपडे. फायनली आता आम्ही झोपायची तयारीला लागलोय. सो आता आमचं जेवण झालं आणि आम्ही आता इथं फिरायला आलोय. मम्मी बघा फिरायला आले इकडे, पूर्ण लाईट बंद केलं आणि मस्त थंड वातावरण आहे. आपल्या तिकडे घरी उकडते, पंख्याशिवाय झोप नाही येत, हा चालत नाही.
पंख्याशिवाय चालत नाही, चालत नाही.
आणि इथं एवढी थंडी वाजायली की आम्ही लगेच आत ब्लँकेट घेऊन पडलोय.
पंख्याची आठवण पण येत नाही
पंख्याची आठवण पण येत नाही, थंडीने ब्लँकेट घेऊन पडलोय. बरंच मस्तपैकी शूट झाले, लवकरच येणार व्हिडिओ तुमच्यापर्यंत. सो कंटिन्यू बघत राहा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा चॅनलला, म्हणजे नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आणि गाईज छान छान व्हिडिओ कॉमेडी येत राहतील तुमच्याकडं.
आणि छान छान व्हिडिओ मिळतात.
आणि जेवण तर झालं मस्त चुलीवरचं बघितलं मगाशी, एक शूट होतं आम्ही ते करून आलो आणि हांतरून केलं मग डायरेक्ट. सो आज आपण इथंच आहे. सो उद्या निघणार घरी संध्याकाळी जायला. सो उद्याचा पण कंटिन्यू तुम्ही ब्लॉग बघा, मजा येणार आहे, इथलंच दिसणार आहे सगळं, मजा मस्ती. आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करूया. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. Love you guys, bye. नाही सेवन फिरायला आल्या इथं, वा वा छान आहे.